पाचच लोकांची असते.
बरं.
अशा छोट्या छोट्या कम्युनिटीज मिळून त्या एकत्र येतात आणि मग त्या अ, ज्यांनी कन्सल्टेशन घेतलंय आणि मग they can openly discuss की मला हे असं होतंय, मला ते तसं होतंय, किंवा तू हेल्प करू शकतोस का किंवा शकतेस का, अरे तू याच फील्डमध्ये आहेस.
ओके. बरं. हम्म, हम्म.
तर मी कारण ना काही काही लोकांना गेल्यानंतर मग आता मी डेथ सर्टिफिकेट कसं आणू इथपासून प्रॉब्लेम असतो.
असं करून, हा. हो हो
पुरुषांच्या बाबतीत जरा कमी असतात Because they know आणि त्यांना हे कुठेतरी आपलं भारतीय संस्कृती पितृसत्ताक आहे ना, त्यामुळे माहितीच असतं की सगळ्या अ, जबाबदाऱ्या आपल्यावरच आहेत आणि आपल्याला हे फुल करायचंच आहे.
हम्म. हो. डॉक्युमेंटेशन, हा, आणि आपल्यालाच करायचं.
त्यामुळे तो भाग थोडासा पुरुषांसाठी अ, एक अ, वेगळा पडतो तो बायकांच्या बाबतीत.
हम्म. बरोबर.
कारण मी अशाही व्यक्ती बघितलेल्या आहेत ज्या अ, चांगलं भलं त्यांची नोकरी बिकरी चालली आहे, पण जेव्हा असे प्रसंग घडतात तेव्हा त्या पूर्ण नम होऊन जातात बायका किंवा ब्लँक होऊन जातात.
हम्म. हो.
मग मी कुठे जाऊ, प्रोसिजर करायला कुठे जाऊ, इथपासनं तयारी असते.
हो. सो या सगळ्यांची सुद्धा तुमच्या संस्थेमध्ये गाईड करू
त्याच्यावर हा गाईड आपण करू शकतो. म्हणजे त्या फेज मधून जाताना काय काय प्रोबॅबली चॅलेंज येऊ शकतात.
हो हो हो.